अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे गुरुवार, तर सगळ्यांना शुभ गुरुवार. आणि आपल्याला माहिती आहे की स्वामी चरित्र सारामृत हा किती प्रभावी ग्रंथ आहे आणि ह्या ग्रंथाचा जो सेवेकरी, जो स्वामी भक्त याचं पारायण करील त्याच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात आणि त्याच्या आयुष्यातल्या काही अडीअडचणी असतील त्यासुद्धा महाराज दूर करत असतात. तर हे स्वामी चरित्र सारामृत बघा, बऱ्याच सेवेकऱ्यांनी, बऱ्याच माता भगिनींनी एकशे आठ त्याचे पारायण केलेले आहेत, एकवीस पारायण केलेले आहेत, अकरा पारायण केलेले आहेत. तर ज्यांनी ज्यांच्या घरामध्ये एकशे आठ पारायण झालेले आहेत त्या त्या घरामध्ये कोणतीच अडीअडचण नाही आहे, कोणती सगळे अडीअडचण त्या घरातल्या दूर झालेले आहेत, सगळे संकट त्या घरावरचे दूर झालेले आहेत आणि स्वामींची अखंड कृपा त्या घरावर झालेली आहे. बघा, चांगले न होणारे कामंसुद्धा एकशे आठ पारायण जर आपण केले तर आपले ते कामं पण होतात. त्याच्यामुळं अशक्य ही शक्य करतील स्वामी. जी गोष्ट शक्य नाही ती महाराज आपल्याकडे आपल्यासाठी शक्य करून देतात. त्याच्यामुळं इतका पवित्र ग्रंथ याचं पारायण आपण नेहमीच करतो. पण तुम्ही अशा पद्धतीनं जर आता मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगते, ह्या पद्धतीनं तुम्ही पारायण जर केले तर तुम्हालासुद्धा प्रचिती येणारच. महाराज तुम्हाला प्रचिती देतील, तुमचे कामं होतील. बघा, नवीन जे नवीन जे सेवेकरी असतात ना त्यांचे महाराज कामं पटपट करत असतात, पण जुने सेवेकरी असतात ना त्यांना थोडासा वेळ लागत असतो. कारण महाराजांना माहिती आहे की हा जुना आहे आणि हा माझ्यापाशी राहणार, हा मला सोडून कुठेच जाणार नाही. पण नवीन कसं असतं, नवीन आपल्याला नवीन असतो, आपल्याला माहिती नसतं, आपण नवीन नवीन सेवा करत असतो, आपल्याकडून चुका होत असतात, पण महाराज ती चुका पण माफ करत असतात. आणि त्या सेवे करायला त्या सेवामध्ये मन लागावं, महाराजांची आवड निर्माण व्हावी यासाठी महाराज त्याची जी अडीअडचणी आहेत ना त्या पटकन दूर करत असतात, जेणेकरून त्याचं अजून सेवेमध्ये मन लागावं. त्याच्यामुळे सुरुवातीला महाराज त्याचे जे काही अडीअडचणी आहेत ना त्या दूर करत असतात, मग तो जुना सेवेकरी होऊन जातो. तसंच आपलं असतं. तर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत तुम्ही आजपासून असे पारायण सुरू करायला सुरुवात करा. बघा, तुम्हाला प्रचिती येणारच. आणि ह्या ग्रंथाचं ज्यांनी पारायण केलं आहे ना त्याला खूप खूप अनुभव आलेले आहेत. बघा, ग्रंथ असा दिसतो आणि तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही आज गुरुवार आहे, स्वामींचा आशीर्वाद म्हणून तुम्ही तुमच्या घरी हा ग्रंथ आणू शकता. सेवेकरी बघा, गुरुपौर्णिमेला बरेच सेवेकरी महाराजांना गुरु करून घेतात पण सेवा करत नाही. बघा, आपण म्हणतो की आपण केंद्रात दर्शनाला जातो, त्यांच्या महाराजांना मुजरा करतो, आपण सेवा करतो, असं आपल्याला असं वाटतं की महाराज मला दिसावे. पण महाराज आपल्याला कशाला दिसायला पाहिजे? महाराजांनी आपल्याला बघितलं पाहिजे. तुम्ही अशी सेवा करा की महाराज तुम्हाला शोधत शोधत आले पाहिजे, महाराजांनी तुम्हाला बघितलं पाहिजे. स्वामी चरित्र पारायण आहे ना, हे खूप खूप प्रचिती आपल्याला देऊन जात असतं. तर एकशे आठ पारायण करायला सुरुवातीला नवीन नवीन खूप कठीण जातं, खूप अडीअडचणी येतात, खूप प्रॉब्लेम येतात, आपल्यालासुद्धा कंटाळा येतो सेवा करायचा.
पण एकशे आठ पारायण मग आपल्याकडून होत नाही तर, आणि त्याला दिवस पण खूप लागतात. तर सुरुवातीला काय करायचं, तुम्ही पाच करा, त्याच्यानंतर सात पारायण करा. अगोदर पाच पारायणचा संकल्प करा, त्याच्यानंतर पाच पारायण तुमचे झाले, तुमची काही अडीअडचण नाही आता तुमची ती सेवा झाली, तर नंतर तुम्ही सात पारायणाचा पुन्हा संकल्प करा. सात पारायणं जर तुमचे पुन्हा निर्विघ्न पार पडले तर नंतर तुम्ही अकरा पारायणाचा तुम्ही संकल्प करा. असे टप्प्याटप्प्यानं तुम्ही तुमची सेवा वाढत जा, टप्प्याटप्प्यानं तुम्ही पारायण करत जा. मग तुम्ही जर हे पारायण तुम्ही आता तुम्ही अकरा केले, तुम्ही पाच केले, तुम्ही सात केले, तुम्ही अकरा केले, अकरा जर तुमचे पुन्हा निर्विघ्न पार पडले तर नंतर तुम्ही एकवीस करा. एकवीस तुमचे निर्विघ्न पार पडले तर नंतर तुम्ही एक्कावन्न पारायणाचा संकल्प करा. आणि एक्कावन्न पारायण तुमचे जर झाले तर तुमच्याकडून सहज सहज कोणतीही अडीअडचण न येता तुमचे एकशे आठ पारायणं महाराज तुमच्याकडून ती सेवा तुम्ही करूनच घेतात. बघा, एकशे आठ पारायणं तुम्हाला करायची आहेत तर तुम्ही सुरुवातीला अशी पारायणाची सुरुवात करा, नंतर तुम्ही एकशे आठ पारायण करा. बघा, तुम्हाला म्हणजे तुम्हा स्वतःला पण तुम्हाला कंटाळा यायचा नाही, आळस यायचा नाही. त्याच्यानंतर महा तुमची सेवा जशी जशी वाढत जाईल ना तसं तसं सेवेमध्ये पण आपलं मन लागतं. आपले एकशे आठ पारायणं कसे होतील आपल्याला पण कळणार नाही. बघा, महाराज सहज करून घेतील तुमच्याकडून. तर तुम्ही अशी सेवा तुम्ही नक्की करा. आजपासून तुम्ही हे अशी सेवा करायला सुरुवात करा. बघा, तुम्हाला नक्कीच त्याचा अनुभव येईल. तर हा ग्रंथ आपल्याला माहिती आहे की स्वामी चरित्र सारामृत, याच्यात एकवीस अध्याय दिलेले आहेत. एकवीस अध्याय आपण रोज तीन अध्याय वाचतो, म्हणजे सात दिवसात आपलं एक पारायण पूर्ण होतं. पण आपल्याला पारायण करायचे आहे तर आपल्याला पूर्ण ग्रंथ वाचावा लागतो, म्हणजे एकवीस अध्याय पूर्ण वाचावे लागतात. आणि याच्यामध्ये महाराजांच्या लीला दिलेल्या आहेत. महाराज कसे होते, आपल्याला त्यांचा स्वभाव कसा होता, त्यांचे सेवेकरी कसे होते, हे महाराज आपल्याला याच्यामध्ये कळून जातं. खूप खूप सोपा ग्रंथ आहे. मराठीतून हा ग्रंथ आहे. आपल्याला वाचताना पण तो कळतो आणि आपण जेव्हा वाचायला घेतला ना तर आपल्याला अजून आवड त्याची निर्माण होते. तर हा ग्रंथ आपल्याला विष्णू बळवंत थोरात यांनी प्रकाशित केलेला आहे आणि एकोणीसशे सत्त्याण्णव साली एकवीस अध्यायाची ही छोटीशी पोथी प्रकाशित केली. त्याच्यानंतर एकोणीसशे पंधरा साली व एकोणीसशे अडुसष्ट साली या पोथीच्या आकृत्या प्रकाशित झाल्या. त्याच मूळ प्रतीवरून कोणताही बदल न करता सद सद्गुरू परमपूज्य मोरेदादांनी एकोणीसशे बहात्तर साली दिंडोरी प्रणित मार्गासाठी हा ग्रंथ प्रकाशित केला. तर हा छोटासा ग्रंथ आहे, पण याच्या प्रचिती खूप खूप मोठे आहेत, याचे अनुभव खूप मोठे आहेत. त्याच्यामुळं तुम्हाला जर हा ग्रंथ नसेल तर अगोदर आणून घ्या आणि याचे पारायण तुम्ही करायला सुरुवात करा. तुम्हाला पारायण करायचे तुम्ही संकल्प करा, तुमचे काही अडीअडचणी आहेत तर तुम्ही त्या महाराजांना सांगा. तुमचे पारायण होईपर्यंत नक्कीच तुमच्या अडीअडचणी दूर करतील महाराज. आजच्या व्हिडिओमध्ये इतकं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.